राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादांचा अकरा तारखेला नांदेड जिल्ह्याचा दौरा आहे. त्यानिमित्तानं राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख पदाधिकारी यांची बैठक घेऊन कार्यक्रम यशस्वी कसा करावा या संदर्भात चर्चा केली.
साहेब, सुप्रीम कोर्टानं सांगितलेलं आहे की चार महिन्यात निवडणुका घ्या. राष्ट्रवादीची कशी तयारी आहे, मित्र पक्षासोबत की स्वतंत्र?
कालच आपण बघितलं की राज्याचे मुख्यमंत्र्यांनी जेव्हा पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की आम्ही महायुती म्हणून लढणार आहोत, तेव्हा आमचे नेते आदरणीय अजितदादा आणि शिवसेनेचे नेते एकनाथराव शिंदेसाहेब हे दोघंही त्यांच्यासोबत होते. त्याच्यामुळे एकदा वरिष्ठ नेत्यांनी अशा पद्धतीचं सूचना केल्याच्या नंतर मी काही बोलणं चुकीचं होईल, परंतु जर समजा वेगळं लढायचं ठरलंच तर राष्ट्रवादी काँग्रेस पूर्ण ताकदीनिशी तयार आहे आणि नांदेड जिल्ह्यात तर तेवढी पूर्ण तयारी झालेली आहे.
तुमचे मित्र पक्ष तर स्वबळाचा नारा वगैरे देत आहेत.
मित्रपक्ष ज्यांनी स्वबळाचा नारा दिला आहे त्यांना स्वबळाचा नारा देण्याचा अधिकार आहे का, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि तसा अधिकार असेल आणि ते जर स्वतंत्र लढत असतील तर नांदेड जिल्ह्यात राष्ट्रवादी तयार आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्षप्रवेश सोहळ्यामध्ये किती प- पक्षप्रवेश होणार आणि मोठे अ, नेते आहेत.
अतिशय तुम्हाला आज सांगण्याची आवश्यकता नाही, अकरा तारखेला आपण बघा नांदेड जिल्ह्यातले सगळे दिग्गज अकरा तारखेच्या मेळाव्यामध्ये पक्षप्रवेश करतील आणि ते चित्र आपल्याला सगळ्याला पाहायला मिळेल.
साहेब, आयुक्तालयाचा प्रश्न अजूनही ऐरणीवर आहे, काय सांगा?
नांदेडला पोलीस आयुक्तालय झालं पाहिजे या संदर्भातली मागणी मी राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राज्याचे महसूल गृहमंत्री, राज्यमंत्री यांच्याकडे केलेली आहे. महसूल आयुक्तालय झालं पाहिजे यासाठी नांदेडचं शिष्टमंडळ घेऊन मी आमचे नेते आदरणीय अजितदादा आणि राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांची भेट घेतलेली आहे आणि त्यांना विनंती केलेली आहे की महसूल आयुक्तालय पण नांदेडला झालं पाहिजे.